परवान्यासाठी आरटीओ विभागाकडून रिक्षा चालकांना पन्नास रुपये रोजाप्रमाणे दंड आकारण्यात येत होता याबाबत नुकतेच आठ दिवसापूर्वी कोपरगाव तालुका ॲटोरिक्षा संघटनेच्या वतीने संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव यांच्या नेतृत्वाखाली सदरचा पन्नास रुपये रोजचा दंड याबाबत कोपरगाव तहसील येथे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले होते ज्यावर मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय संवेदनशीलपणा दाखवत बांधवांची परिस्थिती लक्षात घेत या दंडाला स्थगिती दिली असल्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने मुख्यमंत्र्यांचे आभार मानण्यात येत आहे यावेळी कोपरगाव रिक्षा संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव यांनी या, या निर्णयाचे स्वागत करून मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानले आहे यावेळी त्यांच्या समवेत रिक्षा चालक मालक संघटनेचे सर्व पदाधिकारी रिक्षा चालक नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते कोरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेच्या वतीने आणि तुमच्या सर्व पत्रकार बंधूंच्या वतीने आम्ही पंधरा आठ दिवसापूर्वी तहसीलदार मुख्यमंत्र्याला एक निवेदन दिलं होतं का जो परवान्यासाठी पन्नास रुपये रोजांनी दंड आकारण्यात येत होता आटो ऑफिसला वास्तविक बा आता रिक्षावाल्यांचे एक तर पन्नास टक्क्यामुळे धंदे पन्नास टक्के माफ केल्यामुळे एस टीमध्ये धंदे कमी झालेले असताना आणि हा अन्याय होता रिक्षा व टॅक्सीवाल्यांबद्दल पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विषय होता तर प्रत्येक ठिकाणी त्याबद्दल मोर्चेही निघाले निवेदन दिलं आहे आपणही निवेदन दिलं आहे मुख्यमंत्र्याला पाठवलं तर काल आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आए, ने ने, आए, ले ले, ए, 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 हा जो पन्नास रुपये दंड आहे त्याला स्थगिती दिली आहे आणि म्हणून मी रिक्षा संघटनेच्या वतीने त्यांचं अभिनंदन ठराव केलेला आहे व त्यांचं अभिनंदन करतो कारण की एकनाथ शिंदेसाहेब स्वतः रिक्षा चालवलेले व्यक्ती असल्यामुळे त्यांना रिक्षा आणि टॅक्सीवाल्यांचं दुःख काय ते माहीत असल्यामुळे त्यांनी हे हे सर्व बाकीच्या गोष्टी डावलून हा दंड माफ केलेला आहे तर सर्वात तमाम महाराष्ट्राचे रिक्षा व टॅक्सी युनियनच्या मार्फत मी त्यांचे आभार मानतो दुसरी महत्वाची गोष्ट अशी का त्यांनी जे रिक्षा व टॅक्सी युनियनवाल्यांचं ती महामंडळ स्थापन केलेलं आहे त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पन्नास कोटी रुपये त्यांनी टाकलेले आहे त्याच्यामध्ये रिक्षावाल्यांच्या मुलाचं शिक्षणाचा असेल रिक्षावाल्यांचा ॲक्सिडेंट असेल त्यांचा वास्तविक बा रिक्षा चालवणार आला विम्याचा कोणत्याही फॅसिलिटी नाही तर त्याच्यामार्फत ते विमे बी जाणार आहे परंतु त्याचं काय अजून हे हे आला जे आर आलेला नाही तर तो जे आर त्यांनी लवकरात लवकर करावा आणि तमाम महाराष्ट्राच्या रिक्षावाल्यांना त्यांनी हा हे द्यावा अशी मी तमाम महाराष्ट्र रिक्षा टॅक्सी युनियनच्या वतीने त्यांना मागणी करतो जय हिंद जय महाराष्ट्र डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा